नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत. आपण मंडळी आहोत आता रामादाच्या दुकानाच्या इथे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी पण ठेवलं आहे आता. आणि आल्या आल्या पावसाने पण हजेरी लावले. आणि झालं आहे काय माहिती आहे का, काल आपण गेलेलो जंगलामध्ये, तर जंगलामध्ये आंबे खाता खाता आंब्याच्या बुंदात येत आहे ना ती छत्री राहिले, विसरलो काल, कारण पाऊस नव्हता. घरी आल्यानंतर कळालं अरे छत्री विसरलो, विसरभोळा झालं आहे. तर ती छत्री जंगलामध्ये आहे, साधारण आपल्याला पाऊण एक तास चालत जावं लागणार आहे. तर काल मग काय परत जायची ताकद नव्हती, तर आज बघूया जर वेळ मिळालाच तर एक राऊंड पण होईल आणि छत्री पण घेऊन येऊ, कारण पाऊस आता हळूहळू चालू झाला आहे. गेले थोडे दिवस पाऊस नव्हता, पण आता रिमझिम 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 तरी पाऊस सुरू झाला आहे. आता तुम्हाला कॅमेरा दिसतोय की नाही माहीत नाही, आता पण बारीक बारीक पडतो आहे. आणि आपल्या इकडे मोबाईल आहे, तर ॲक्च्युली मी कवर अजूनपर्यंत मोबाईलला टाकलं नव्हतं, पण आता बहुतेक टाकावं लागेल, कारण आता मगाशी पाऊस नव्हता, आता पाऊस आला आहे. हा बघा जोर वाढला, पाऊस येतोय मंडळी, पण तो एक पाच मिनिटात गायब पण झाला. तर चला जरा गोधडीत जातो, पाम्या उठलाय काय बघूया. या मंडळी चहा प्यायला या बघा, मगाशी पाऊस होता आणि आता लगेच ऊन पडलं आहे. असो, हे चालू राहायचं, पूर्ण पाऊस जेव्हा चालू होईल तेव्हा होईल. सध्या चहा प्यायला या मंडळी, काकीकडचा मसाले चहा. पम्याकडे आलो आहे, पम्या आताच उठलाय, <laughs> असो फ्रेश होतोय, चहा प्यायला या. काकीकडचा मसाले चहा मस्त आहे. आणि पाऊस पण येतोय जातोय, ऊन पडतोय, काय त्याच्या मनात चाललंय तसं चाललंय. असं म्हणतंय चहा प्यायला या. आता चाललो आहे घराकडे. तर आता शेतीच्या कामांना पण सुरुवात आहे. इकडे शिरपत मामा आहेत, त्यांचे पण बैल आहेत, फोड आहे ते सुरू आहे. पाऊस कमी आहे ना, तर आता फोड बरी पडते करायला.
फोटो काढशील तर मला दावला.
कुठली नाही ती हिला दिलेली ना सुन्या काकीला. होय, पाठची मली म्हटलं राहू दे या वर्षीला. हम्म नाही पेरलो आम्ही, दाणे पेरलेले आहेत. होय,
आम्ही कुठे केलेले जीत, आम्ही इकडे पायाने येत आहे.
तू मग दिवस राहिला असता.
आता आज येईल वेल्डर येतोय ना, तर ते याचं काम करून घेतो पडवीचं.
हा,
आणि आता प्लास्टर लादीच आहे माझी, एक दहा पंधरा दिवसाचंच काम राहिलं आहे हो.
पण तुझं काम ती इथं राहिला असता तर ते पैसा पाणी हवाय ना रे तेवढा.
ते आता मॅनेज करायला लागतंय. येतो मध्ये मध्ये दुकानात जातो, इथं परवडतं, इथं मला नेटवर्क आहे, कामं होतात.
हा,
हां, तिकडे वनगवडीत काय नाही होत.
उघडच नाही होणार इथं, स- सरळ आहे ना आणि.
हो, इथं मग घरात कुठं पण बसलं तरी कामं होतात. मग काय वाटत नाही गावी राहायला. पण इथंच सुरुवात केली हो की फोडला मग?
नाही, तिकडनं आणली त्याला फोडी. आता हाय दोन दिवसाची फोडकी झालं.
हां होय ना, पावसानं चांगला आराम दिला नाही फोडला, बारीक बारीक. होय, मा मस्त पडतोय पाऊस फोडला. वाटलं होतं काहीतरी होईल, नाही बरं आहे. मंडळी गावाकडे आता शेतीची कामं सुरू आहेत. पेरणी झाली मध्ये, त्याच्यानंतर पावसाने <laughs> जरा रजा घेतली होती, पण नाही आहे म्हणजे थोडा थोडा जो पेरणीला पाऊस पाहिजे तसा पाऊस पडतोय. त्याच्यानंतर आता फोडीला सुरुवात झाली. फोड म्हणजे भातातली पहिली नांगरणी, ती झाली की मग बेर होईल, तोपर्यंत भाताची रोपं तयार होतील आणि मग लावणीला सुरुवात होईल. पाऊस मे महिन्यात बराच पडून गेला आहे, आता बघायला लागणार आहे तो पुढे किती दिवस राहतोय. चला मंडळी तर जाऊया न्याहारीला. सकाळी मंडळी पाऊस पडत होता, पाम्याच्या इथं गेला तेव्हा पण पडत होता. चहा वगैरे प्यायलो आणि आता निघालो आहे घराकडे. जाता आता भाजी घेतली, आळूचं फतफत आणि कुड्याच्या शेंगांची भाजी पण आहे थोडीफार, ती घेतली आहे. जाऊया न्याहारी करूया. चला मंडळी आलेलो आहे घरी, तर आता न्याहारी करूया. आईने बनवलं आहे मसूरची भाजी आणि तांदळाची भाकरी. आज मसूर बनवले सई? अच्छा, पम्याकडून भाजी आणली आहे. ही कसली माहिती आहे काय? कुड्याच्या शेंगांची भाजी, खोबरं टाकून मस्त बनवलं आहे. चव बघितली मागाशी, ठीक आहे.
खाल्लीस का भाकरी?
नाही फक्त चव बघितली. भाकरी म्हणत होती का की, बोललो नको, घरात आईने भाजला नाहीत भरपूर, आज नाही जेवत. आणि हे आहे आळूचं फतफत. हे आळूचं फतफत. आज भाज्या बघा किती, त्या तीन तीन भाज्या झाल्या. न्याहारी आज जोरदार आहे, तीन तीन भाज्या. मसूरची भाजी, ही कुड्याच्या शेंगांची भाजी, ही आळूच्या पानांची भाजी, आळूचं फतफत बोलतात त्याला. या मंडळी जेवायला या. हम्म, मस्त जेवूया. नारळ लावायची आहे ना, घराजवळ एक नारळ आहे, ती पण लावायची आहे, ती शेतामध्ये लावू घराजवळच. चला मंडळी न्याहारी झाले आणि आंब्यांची काही कमी नाही गावाला. <laughs> पावसात पण आंबे आहेत, फक्त आंबे आहे, हा रायवली आंबा आहे. तर ओढ्यावर गेलेलो तर घेऊन आलेलो थोडे. तर रायवली फक्त आंबे खाताना आहे ना थोडंसं लक्ष द्यायचं, कारण आता पाऊस पडल्यावर थोडेसे किडे वगैरे असू शकतात.
मस्त आहे. हम्म, चल घराकडे जायचं आपल्याला, थोडं शेतामध्ये नारळ लावायचे, हळद पण हळद पण लावूया ना. हळदीचे कांदे ॲक्च्युली गेल्या वर्षीचे आहेत, ते लावूया. संगमेश्वरला एक दोन दिवसात जाणं होईल, मग संगमेश्वरवरून पण थोडे कांदे आणूया. आहे ना जागा आहे. चला मंडळी, घराकडे आलो आहे आणि <laughs> आता घराजवळची आवडची कामं पण करावी लागतील ना. तर आज हळद लावायची आणि एक नारळ आहे, ती नारळ पण लावूया, कारण काय झालं आहे बरेच दिवस ते आता ती डब्यामध्ये आहे, ती डब्यापेक्षा जमिनीत नारळ लावलेली चांगली आहे. तर आता तिला लावूया आणि बाकी बघूया काय काय करायचं. घराजवळ आता उद्यापासून आपलं हे वेल्डिंगचं जे काम आहे, पुढचं छप्पर वगैरे बनवायचं आहे, त्याचं काम पण उद्यापासून सुरू होईल. म्हणजे ते एक काम आपलं चालू होतं आहे आणि त्याच्या दोन चार दिवसानंतर प्लास्टरचं काम सुरू होईल. दोन चार नाही पाच सहा दिवस जाते, कारण त्यांची दोन कामं अजून आहेत, त्याच्यानंतर ते आपल्याकडे येणार आहेत. ही बघा नारळ केवढी मोठी झाली आहे, तर ही जरा शेतात लावूया एका बाजूला, म्हणजे ती मोठी तरी होईल. डब्यात ठेवली होती, आज नारळ लावूया आणि हळद पण लावूया. हे गेल्या वर्षीचे कांदे हे बघा, यांना आता हे पण आले वरती, कोंब पण आलाय. लावायला कसं यावर्षी पाऊसच लवकर ना, तर लावता पण आले नाही लवकर.
त्याच टायमाला बा लावतात.
लावतात घे, पण आता हे लवकर आले ना कांदे, वर आले सगळे.
हम्म.
संगमेश्वर पण भेटतात का काय बघायला पाहिजेत. आहेत हे एकाच किलो आहेत, हां ते त्याच्यात आहेत परत थोडेसे.
होय.
चला मंडळी, नारळ तर ठेवून आलो आहे. आता हे हल्दीचे कांदे मला वाटतं जास्त आहेत म्हणून परत आलो. तर आता कुदलं घेतलं आहे खड्डा काढायला, खड्डा मोठा काढायला लागेल नारळीला जरा, म्हणजे कसं त्याच्यात व्यवस्थितरित्या नारळ बसेल. पत्रा काढून टाकायचा आहे, नाही तर ठेवून देतो, काय पत्रा निघून जातो, टेन्शन नाही. आणि यावेळेस आहे ना नारळ थोडं एक्सपेरिमेंट आहे, काय नाही करायचं आहे, म्हणजे फक्त नारळ लावायचे. भरपूर काय काय मीठ टाकून झालं, ते शेणखत टाकून झालं, सगळं टाकून झालं, नारळ काय जगल्या नाही. दोन की तीन नारळ झाले, एक नारळ तर मोठी झाली होती पण त्याला नंतर कीड लागली. तर आता ही डायरेक्टली लावायची, निसर्ग जगवेल ती जगेल. इकडे दाणे त्या दिवशी आपण खणून ला पेरले होते ना, तर आलेत वर, छोटे छोटे आहेत, दिसत आहेत का हे सगळे, हे ते दाणे आहेत, दाणे म्हणजे नाचणे. आणि इकडे हे जे दिसत आहेत ना, या तोवशी आणि चिबूड, काकडी आणि चिबूडचे आहेत. आता ही इथे वेल तयार होतील, ते मग आपण सगळीकडे लावू शकतो, या वरच्या बाजूला कुठे न्यायचे तिकडे नेऊ शकतो. तर चला आता पटापट एक खड्डा खणायला लागेल मोठा. जे आपले कलमाची झाडं, हा मस्त आहे, हे हे चांगलं झालं आहे.
तरी येता हा मी.
हां
खत पावडं कुठं आणलेलं आहे वर करायला?
हां, ह्याच्यात हळद लावायची. आज थोडीशी कोपऱ्यात लावा, या घेऊन येईन थोडीशी, भेटते का काय संगमेश्वरला बघायला पाहिजे.
हम्म.
आणि इकडे हे एक कलम, ह्याला ढिरी फक्त पावसातच येते. उन्हाळभर वाटतं काय हाय जगणार आहे की नाही जगणार आहे असं वाटतं. पावसाळ्यात एक ढिरी येते, मग वाटतं हां जगेल जगेल. राजा काय करतोयस? हं? ये इकडे ये. काय आला, कुठे गेला होतास? हां, तुझ्यासोबत होता वाटतं वर.
केतन आला होता ना, केतन गेला आता, तो आला खाली.
चला मंडळी, नारळ लावून झाले. जास्त काही केलं नाही, खड्ड्यात डायरेक्ट टाकले, खतं वगैरे टाकलेली नाही आहेत. नॅचरल पद्धतीने ही नारळ होऊ दे, बघूया झाली तर झाली. तर मुंबईतून आणलेली आहे ताईच्या इथली, छोटीशी होती. आता ही गेल्या वर्षी आणली नाही, एक वर्ष घराजवळ होती डब्यामध्ये, आता तिला पण जमिनीत लावलं आहे.
गेल्या वर्षी
आणि या बाजूला इकडे वंडा केला आहे हळदीचा. तर हे पण कांदे गेल्या वर्षीचेच आहेत, त्यांना बघा मोड आले, पाऊस पडला ना लवकर. आता एव्हाच आता हा मिरूग लागला की हळद लावतात, यावर्षी लवकरच हेला बघ केवढा आला. तर ॲक्च्युली हा वंडा असा वर करायचा असतो जमिनीपासून, भुसभुशीत जरा करायची जमीन आणि वर करायचं, म्हणजे ते हळद आहे ना त्याच्यामध्ये रिकते व्यवस्थितरित्या. तर एक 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 आई आता लावते. हे बघा कशा आलेत, कोंब आले ऑलरेडी, कारण हे लावल्यानंतर येतात, त्यावेळेस लवकर आले. ही खालची जमीन अर्धी आईने जाळलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाळापाचोळ वगैरे जाळून थोडा राप तयार केला आहे. दे एक हा दे. पावसाला बोलावतोय पावसाला. इकडे बाजूने थोडी ओढू नंतर माती ना, सध्या राहू दे. हळद पण मस्त लावून झाले. एक आलं भेटलेलं गेल्या वर्षीचं, बाजूला ठेव कुठेतरी असं साईडनेच, असं एकदम खाई नको, त्याला पण रिकतात ना. दे इकडं.
वंडा कर त्याला आणशील काय ना दहा रुपयाची.
हाय आलं. चला मंडळी, शेताजवळचं काम झालं, नारळ लावून झाली, हळद लावून झाली. तर घराजवळ काय लावायचं आहे? बोरक्यान.
भोरक्यान आणि टका त्यांना वांडा मोठा आहे. <laughs> पाठी माती आहे ना, त्या मातीवरतीच लावून टाकू. त्यांना पण वाटेल यावर एवढा वंडा मोठा कसा काय केला, दोन अडीच फुटाचा. धरली तर चांगली धरतील, पण पुढच्या वर्षी माती काढू तेव्हा मग ते सगळं बाहेर येईल. घराजवळच्या शेतावरनं तर नारळ आणि हळद लावून आलेलं आहे. आता घराजवळ आलो आहे. घराजवळ हे सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे. हे सगळं आवरता आवरता पुढचं वर्ष येईल. तर इथे आहे ना घराच्या वरच्या बाजूस इकडे भरपूर माती आहे या वरच्या बांधाची, तर मातीचा फायदा घेऊया जरा. ह्याच्यात टकं लावायचे आहेत. टके म्हणजे कंदमूळ असतं ते, भोरक्यान, टकं, करिंदा. हे बाय the way तेरं ह्याचं आहे ना ते फतफत्याचं हिरवं तेरं ब्लॅकवालं असतं ना ते, ह्याची आपण अलुवडी बनवतो.
फतफत येतो.
ह्याला टका म्हणतात. हा बघा टका असा असतो, बटाट्यासारखा असतो, पण कंदमुळ आहे ते, मस्त लागतं खायला. ते पण उपवासाला वगैरे खाऊ शकतो किंवा अशीच खाऊ शकतो.
आलंय कुठं कडे
हा बघा पालं केवढी केवढी आले आहेत, मोठी पालं आलेत. तर इथं काय जमीन खाली आहे भुसभुशी सगळी, त्यामुळे काही टेन्शन नाही. एकालाच कितीतरी आलेत आहे. चला मंडळी, घराजवळची आज बरीचशी कामं आवरली. बरेच दिवस हळद लावायची होती लावायची होती. ॲक्च्युली होतं काय, जेव्हा आपण आपल्या घरात असतो ना तेव्हा आजूबाजूची कामं आवरायला बरी पडतात. आता मामाच्या घरी जास्त असल्यामुळं तिकडे कसं इकडे येऊन सगळी कामं करायला होत नाही. नारळ पण बरेच दिवस लावायची होती, ती लावले. त्याच्यानंतर काल आईनं रताईचा वंडा पण केला, तो पण मगाशी दाखवला तुम्हाला. आज हळद लावलेली, नारळ लावलेली, टका लावलेला आणि तेरं पण लावलेलं आहे. असं सगळं झालेलं आहे मस्त. पावसाने पण चांगलं केलं आहे. सकाळचा पाऊस लागतो, आता दिवसभर पाऊस नसणार आहे. तर चला म्हणजे आता थोडं दुकानाकडे जातो आणि मग ऑफिसची कामं वगैरे उरकायला लागतील. तर काल आईने इथे रताईचा वंडा पण केला आहे बघा. तर ही पांढरी रताळी आहे, तो पण वंडा थोडासा लावला आहे, म्हणजे आपल्याला दिवाळीमध्ये रताळी खायला मिळतील. आणि या बाजूला आता आपण टक्के लावत होतो. भोरक्यांना आहे
तो खाली आहे.
कुठं, घराकडं आहे?
कोपऱ्यात आहे.
ओके. तर हे सगळे टक्के लावून झालेत. हे बघा, ह्याच्यावर थोडीशी माती वगैरे बाजूने टाकायला लागेल अजून. आणि ही ॲक्च्युली जी आहे ना राख, ती चांगली भुरीने थोडीशी आली आहेत ना, चांगली होतात सगळी. तर हे टके लावून झालेत. तेरी इकडे जरा टेकून ते कुठेतरी. चल मग फ्रेश हो, मी जरा दुकानाकडे जातो, काम आहे ऑफिसचं.
हा जावा.
चला.
तेव्हा काय छोटं मोठं आता फक्त थोडी माती टाकायची, लावून झालं आहे. आता पाऊस येईल तसं हे मोठं मोठं होत जाईल. चला मंडळी, गावाकडे पण शेतीची कामं एकदम जोरदार सुरू आहेत आणि आपली शेती काय ह्यावर्षी होणार नाही आहे, म्हणजे फक्त आपण नाचणी केलं आहे, कारण आपली एक मळी होती ती मोठी मळी सुन्या काकीला दिली, त्यामुळं मग शेती काय जास्त होणार नाही, फक्त नाचणी आवटायला लागेल थोडी, जी काय आपली शेती त्यात नाचणीच करणार आहे आपण. तर चला मंडळी, सकाळपासून छोटी मोठी कामं उरकलेत, जरा मस्त वाटतं. शेतीची काय पण कामं करा जरा बरं वाटतं. तर चला तर जाऊया दुकानात, थोडा नेटवर्कला राहतो, नंतर लॅपटॉपवर काम पण करावं लागेल. आज थोडंसं एक दोन मीटिंग्स वगैरे आहेत ते आपण अटेंड करायचे आहेत. राजा इथं बसला जेवून? हां राजा इथं बसला येऊन, मगाशी खाली आला होता काय? डिशुम डिशुम डिशुम. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर आज जरा घराजवळची कामं आवरली, टक्के लावले, हळद लावली, भोरक्यान लावलं, नारळ लावली, सगळ्या काही गोष्टी लावल्या. त्याच्यानंतर दुपारी घराकडे गेलो तर ऑफिसची कामं बरीच आहेत मंडळी, पेंडिंग कामं जरा वाढलेत, कारण ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे जिकडे आपण राहतो तिकडे नेटवर्क येत नाही आहे आणि त्याने मग होतं काय सगळ्या गोष्टी अडत आहेत. तर मग दिवसभर कामं आवरली, जास्त काय मग कुठे बाहेर पडलोच नाही. रामाय दुकानाशी होतो दोन तीन तास, त्याच्यानंतर मग चार्जिंग संपली तर मग घराकडे गेलो. तर आता फ्रेश वगैरे होऊन आपल्या घरी आलो आहे. तर मंडळी बघताय का वातावरण काय झालं आहे, जबरदस्त मस्त वातावरण झालं आहे एकदम. संध्याकाळचं धुकं पण आलं आहे, हे बघा धुकं वगैरे छान असं पसरलं आहे. गावाला मस्त वातावरण आहे सध्या, पावसाळ्यातलं हे वातावरण आणि हे अनुभवण्यासाठी गावाला यावं लागतं. <laughs> हे आता धुकं वाढत वाढत जाईल आणि एक लेवलनंतर मग ते कमी कमी होईल. पण दिसताना काय दिसतंय बघा, असं वाटतंय की इकडे ढग खाली उतरलेत. आपला गोप्रो त्यातल्या त्यात आहे ना, थोडंसं फिल्टर करून तुम्हाला दाखवतो. कोणताही कॅमेरा ॲक्च्युअल जे असतं ते तुम्हाला दाखवत नाहीत, ॲक्च्युअल जे आपण डोळ्यासमोर बघतो ते थोडंसं वेगळं असतं. तर जे काय दिसतंय ना ते म्हणजे अप्रतिम आहे आणि गावही अशीच राहिली पाहिजेत, एवढीच सुंदर, एवढीच स्वच्छ आणि एवढीच निसर्गरम्य राहिली पाहिजेत. असं म्हणजे राहील असं देवाकडे प्रार्थना करूया. आपला नेहमी प्रयत्न असतो की गावाला गावासारखं बघण्याचा सगळ्यांना मिळावं, कारण गाव हे गाव असतं. आमचं गाव आहे ना खूप खेडोपाड्यात आहे, एकदम सह्याद्रीच्या टोकाला आहे. आणि ॲक्च्युअल खेडेगाव जे असतं ना, काही डेव्हलपमेंट म्हणजे एवढे मोठ्या प्रमाणात नाही आहे. घरं तुम्हाला कौलारू मिळतात. आता हे आपलं जरी स्लॅबचं असलं तरी वरती कौलं असणार. त्याच्यानंतर ॲक्च्युअल खेडेगाव, खेडेगाव ज्याला पाहायचं आहे त्याला आमचं गाव बघून जावं एकदा, एक नंबर. तर
छान असं मंडळी क्लायमेट पण झालं आहे आणि घराकडे आलेलो, म्हटलं जरा आता आंघोळ वगैरे झाले जरा घराकडे जातो. तर वातावरण पण एकदम मस्त झालं आहे. तर सूर्यदेवांचं दर्शन क्वचित होतं, जास्त करून होत नाही. आणि पावसाळ्यामध्ये सूर्यदेवांचं दर्शन झालं म्हणजे मोठं भाग्याचं काम. <laughs> असो, चला मंडळी, दिवस तर एकदम सगळ्या आजूबाजूच्या गोष्टी आवरण्यातच गेला. ॲक्च्युली हळद वगैरे कशी आता लावली ना की मग पुढे जरा बरं पडतं, नाहीतर मग सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत. ही सगळ्या ऑर्गॅनिक गोष्टी. हळद आपल्याला साधे एकाच किलो जरी आली ना तरी वर्षभरासाठी पुरेशी होते. त्याच्यानंतर जे टक्के वगैरे आहेत ना ते या उपवासाला जास्त खातात किंवा नाश्त्याला तुम्ही खाऊ शकता. करिंदे, टक्के, भोरक्यान, भोरक्यानाची भाजी पण करतात, भोरक्यान तुम्ही असंही शिजवून खाऊ शकताय. तर अशा गोष्टी, रताळीचा वंडा पण आईने केला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला असतात आपल्या, दरवर्षी पाठीमागे असतात, यावर्षी जरा इकडे तिकडे आहेत कारण जरा सामान अस्ताव्यस्त पडलं आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाही आहेत. आणि एकदा घराचं काम झालं की पुढच्या वर्षी सगळं परत रेग्युलर होईल. बरंच काम आहे मंडळी, काम करता करता एक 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 खर्च वाढतच चालला आहे. पण ठीक आहे, ज्या ज्या प्रकारे आपल्याला जमतं आहे तसं तसं आपण एक एक काम करत चाललो आहे. प्रत्येकाला वाटतं आहे घर लवकर व्हावं, मलाही वाटतं लवकर व्हावं, पण सगळ्या गोष्टीची तडजोड करून मग आपल्याला घराचं बांधकाम करावं लागतं. ज्याने घरं बांधलेत त्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यामध्ये मी एकटाच पडलो आहे मंडळी, त्यामुळं सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत कधी कधी, तरीसुद्धा आपण सगळं मॅनेज करून सगळ्या गोष्टी करतो आहे. तर बघूया गणपतीच्या अगोदर तरी घरात जाऊ, बघूया. आता हे जसं प्लास्टरचं काम आहे त्याला साधारण पंधरा वीस दिवस वगैरे जातील. प्लास्टर, लादी, कडप्पा सगळं आहे, दरवाजे लावणं आलं, विंडो लावणं आलं, ह्या सगळ्या गोष्टीला पंधरा वीस दिवस तरी जातील. त्यामुळे एकदा प्लास्टर आणि कडापाचं काम सुरू झालं त्याच्यानंतर मग आपण एक्झॅक्ट आपण बोलू शकतो साधारण वीस ते पंचवीस दिवसाच्या आतमध्ये घरात जाऊ. असो, चला मंडळी, आलेलो आहे आता घराकडे, थोडा वेळ थांबतो, वातावरणाचा एन्जॉय घेतो आणि त्याच्यानंतर मग घराकडे जाईन. मस्त वातावरण झालं. संध्याकाळच्या मंडळी सव्वा सात वाजलेत आणि हे क्लायमेट तुम्ही बघताय, कसलं वाटतंय भारी बघा. आता ॲक्च्युली दिवस मोठा असल्याकारणाने आपल्याला हे सगळं सव्वा सात वाजता पाहायला मिळतं, नाहीतर मग साडेसहा वगैरे वाजलेच की काळोख होऊन जातो. दिवस मोठा असल्याकारणाने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हळूहळू आता दिवस कमी होईल आणि रात्र मोठी होत जाईल. जूननंतर ते सगळं होतं, जूननंतर मग रात्र मोठी मोठी होत जाईल, ते परत मग डिसेंबरपासून दिवस मोठा मोठा होत जातो. असो, चला मंडळी, आज हा दिवसभराचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. तर आतापुरता तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि मंडळी, पावसातून कुठे जाताय ना फिरायला वगैरे तर जरा काळजी घ्या. पाण्याच्या प्रवाहात वगैरे असाल तर पाण्याच्या प्रवाहाच्या ठिकाणी जरा जास्त काळजी घ्या. उगाच मजामस्ती करताना घरच्यांना त्रास नको, घरी तुमची कोणीतरी वाट बघतंय याची काळजी घ्या. नेहमी पावसाळ्यात सांगत असतो, पाण्याच्या स्रोतात जेव्हा जाल तुम्ही, पाण्याच्या पात्रात कुठेही, नदीत, ओढ्यात, कुठेही, तर तिकडे जरा पाण्यावर लक्ष असू दे. पाऊस जास्त असेल तर शक्यतो पाण्याच्या पात्रात उतरूच नका, नदीत किंवा ओढ्यामध्ये वगैरे, कारण ते रिस्की होऊ शकतं. कधीही पाणी येतं आणि मग अचानक बऱ्याच साऱ्या गोष्टी होतात, त्या सगळ्या होऊ नये एवढंच वाटतं. आपली फॅमिली सुस्थितीत सगळी मजा घ्याल अशी आशा करूया. आणि चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.